आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सोन्या चांदीचे विश्वसनीय ठिकाण सुहासिनी अलंकार, श्री सचिन बबनराव डहाळे. मोबाईल नंबर 9422231157 आणि 9146031157. सुहासिनी अलंकार, ठिकाण बाजारतळ, गाळा नंबर 1, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02426233400 आणि 295095. सुहासिनी अलंकार.